Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर पुणे महानगरपालिकेअंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, त्यालाच लाडका भाऊ असं म्हटलं जातं, तर अशी योजना सुरू झाली आहे आणि या योजनेअंतर्गत तब्बल 679 पेक्षा अधिक पदांकरता नवी भरती प्रक्रिया ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सुरू झालेली आहे. तर लक्षात घ्या, सदर जे जॉब्स आहेत ते महानगरपालिकेअंतर्गत 6 महिने कालावधीसाठी प्रशिक्षण योजनेमध्ये पुणे महानगरपालिकेतील विविध प्रशिक्षण जे मंडळ आहे तर त्यांच्या पदांसाठी सदर अर्ज आता सुरू झालेले आहेत. तर या ठिकाणी सर्व कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. तर अशा प्रकारे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर येथे 6 महिन्यांचा कालावधी आहे. 12वी पास कॅन्डिडेटना 6,000 रुपये विद्यावेतन असेल, ITI पदविका उत्तीर्ण असेल त्यांना 8,000 रुपये, पदवी पदव्युत्तर असेल त्यांना 10,000 रुपये इतकं पेमेंट असणार आहे. तर यामध्ये विभागाचं नाव, पदाचे नाव, कामाचे स्वरूप, प्रशिक्षणासाठी शैक्षणिक अर्हता आणि एकूण पदसंख्या अशी संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर येथे पहिला विभाग आहे मोटार वाहन विभाग, रनिंग जीप कार मेकॅनिक, वाहने देखभाल व दुरुस्ती, ITI किंवा डिझेल मेकॅनिकल किंवा ITI metre mechanic, एकूण 15 जागा आहेत. त्यानंतर मोटार वाहन विभाग, ऑटो इलेक्ट्रिशियन याकरता ऑटो इलेक्ट्रिक सिस्टीम याकरता ITI किंवा ऑटो इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक्स किंवा मेकॅट्रॉनिक्स या शैक्षणिक अर्हतेचे कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. एकूण 6 जागा आहेत. त्यानंतर सगळे जे आहे ते मोटार वाहन विभागमध्ये आहे. त्यानंतर वेल्डिंग यामध्ये केबिन बॉडी दुरुस्ती, ITI welder, एकूण 6 जागा आहेत. त्यानंतर पोस्ट आहे वेल्डिंग यामध्ये केबिन बॉडी दुरुस्ती, ITI किंवा वेल्डर उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. GM, त्यानंतर AW, GT, AW याकरता 4 जागा आहेत. त्यानंतर पेंटिंग याकरता ITI painter 2 जागा आहेत. यामध्ये सुतारकाम देखील आहे. त्यानंतर ITI carpenter 3 जागा आहेत. तसेच टर्नर याकरता जॉब टर्निंग काम आहे. ITI Turner यासाठी 1 जागा आहे. त्यानंतर ब्लॉकस्मिथ याकरता ब्लॉकस्मिथच काम आहे आणि ITI blacksmith एकच जागा आहे. त्यानंतर संगणक विभागामध्ये कॉम्प्युटर ऑपरेशन यामध्ये ITI computer operator and programming याकरता 2 जागा आहेत. शीटलमेट वर्कर यामध्ये sheet metal work, ITI sheet metal work, यानंतर sheet metal work काम आहे. त्यानंतर ITI sheet metal work 2 जागा आहेत. यामध्ये पंप ऑपरेटर कम मेकॅनिक याकरता एकूण पद आहेत. पंप ऑपरेशन 2 जागा आहेत. कामाचं स्वरूप आणि शैक्षणिक पात्रता ITI pump operator किंवा कम मेकॅनिक उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर मोटार वाहन विभाग यामध्येच मेकॅनिक मशीन टूल्स यामध्ये मशीन टूल्स आणि मेंटेनन्स कामाचं स्वरूप आहे. ITI mechanic machine tools and maintenance अशी शैक्षणिक पात्रता 2 जागांवरती आहे. यामध्ये मुख्य अभियंता कार्यालय यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य यामध्ये पदवीधर पदव्युत्तर कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. पदवीधारक सिव्हिल याकरता 40 जागा आहेत. त्यानंतर ट्रॅफिक वॉर्डन HSC व तत्सम लागणार आहे. 40 जागा आहेत. यामध्ये 15वं पद आहे मुख्य अभियंता विभागामध्ये रस्ते स्थापत्य विषयक कामे, यामध्ये पदवीधारक, पदवीधर, त्यानंतर पदव्युत्तर सिव्हिल कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. 15 जागा आहेत. त्याचबरोबर विद्युत कार्यालय, विद्युत विषयक कामे करणे, यामध्ये ITI किंवा पदविका इलेक्ट्रिकल शैक्षणिक पात्रता आवश्यक, 100 जागा आहेत. मलनिस्सारण देखभाल व दुरुस्ती विभाग या अंतर्गत मलनिस्सारण व्यवस्थेविषयक कामकाज करणे, स्थापत्य अभियांत्रिकी विषयक पदवी, पदविका स्थापत्य अभियंता, एकूण 10 जागा आहेत. तर यामध्ये मलनिस्सारण व्यवस्थेविषयक कामकाज करणे, स्थापत्य अभियंता सहाय्यक पदविका आवश्यक, 10 जागा आहेत. त्यामध्ये उद्यान विभाग, हॉर्टिकल्चर मिस्त्री, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कृषी उद्यान वनस्पतीशास्त्र पदवी आणि उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकूण 15 जागा आहेत. उद्यान विभागामध्ये माळी पदासाठी जागा आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा 10वीची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. माळी व्यवसायाचा 1 वर्षाचा कृषी विद्यापीठाने निर्धारित केलेला अभ्यासक्रम पूर्ण असावा. एकूण 45 जागा आहेत. त्यानंतर आरोग्य विभागामध्ये आया, यामध्ये दवाखान्यांमध्ये आयांचे काम करणे, 12वी पासवरती 20 जागा आहेत. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन विभाग यामध्ये कनिष्ठ अभियंता, घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील स्थापत्य विषयक कामकाज, स्थापत्य अभियांत्रिकी पदविका किंवा पदवी असलेले कॅन्डिडेट 10 जागा आहेत. त्यानंतर घनकचरा सेम डिपार्टमेंट कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या पदासाठी जागा आहेत. घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील यांत्रिकी विषयक कामकाज असणे गरजेचं आहे. त्यानंतर यांत्रिकी अभियांत्रिकी पदविका पदवी उत्तीर्ण असणारे कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. 10 जागा आहेत. त्यानंतर सेम डिपार्टमेंटमध्ये कनिष्ठ अभियंता विद्युत घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील विद्युत विषयक कामकाज करावे लागणार आहे. विद्युत अभियांत्रिकी पदविका आणि पदवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. 5 जागा आहेत. आरोग्य निरीक्षक 15 क्षेत्रीय कार्यालयाकडील स्वच्छता विषयक कामकाज करावे लागणार आहे. 10वी उत्तीर्ण आणि स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण असणारे कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन विभाग सेम डिपार्टमेंटमध्ये संगणक ऑपरेटर, घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील संगणक विषयक कामकाज, 12वी परीक्षा उत्तीर्ण, मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट. महाराष्ट्र राज्य उच्च तंत्र शिक्षण मंडळ मुंबई अंतर्गत MSCIT परीक्षा उत्तीर्ण असला पाहिजे. 15 जागा. भवन रचना विभागांतर्गत प्रत्यक्ष जागेवरती चालू असलेल्या कामाची तांत्रिक तपासणीचं काम आहे. पोस्टचं या ठिकाणी नाव नाही आहे. स्थापत्य पदवी किंवा स्थापत्य पदवीधर अभियंता शैक्षणिक पात्रता आहे, 30 जागा आहेत. यानंतर 28वं पद आहे भवन रचना विभागामध्ये प्रत्यक्ष पोस्टचं नाव नाही आहे. प्रत्यक्ष जागेवर मोजमापे घेणे, नकाशे तयार करणे, डिजिटायझेशन करणे आणि नकाशे ऑनलाईन पाठवणे इत्यादी कामं आहेत. BR किंवा पदवीधर कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. 2 जागा आहेत. भवन रचना विभागामध्ये पोस्ट नाही आहे. यामध्ये दैनंदिन पत्रव्यवहार, संगणकाचे ज्ञान, मराठी इंग्रजी टंकलेखन इत्यादी कामं आहेत. कला किंवा वाणिज्य शाखेतील पदवी लागणार आहे. 8 जागा आहेत.
तांत्रिक स्वरूपाची कामे देखील आहेत. सुतार, प्लंबर, माळी, लोहार यामध्ये ITI उत्तीर्ण लागेल, 24 जागा आहेत. सुतार 6, प्लंबर 6, माळी 6, लोहार 6 अशा जागा आहेत. त्यानंतर प्रत्यक्ष जागेवर मोजमापे घेणे, नकाशा तयार करणे, यामध्ये ऑटो कॅड, त्यानंतर डिजिटायझेशन करणे, त्यामध्ये नकाशे ऑनलाईन पाठवणे ही कामं आहेत. 4 जागा आहेत. त्याचप्रमाणे भवन रचना विभागामध्येच कार्यालयीन कामकाज करायचं आहे. 12वी पासवरती 5 जागा आहेत. प्रशिक्षणार्थी कनिष्ठ अभियंता जागा आहे. स्थापत्य शाखेची पदवी, अभियांत्रिकी पदवी, स्थापत्य शाखेची अभियांत्रिकी पदवी पदविका लागणार आहे. 90 जागा आहेत. त्यानंतर बांधकाम विकास विभाग आरेखक यासाठी 10वी उत्तीर्ण पाहिजे. ITI अनुरेखक व तत्सम समतुल्य अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र लागेल. 30 जागा आहेत. त्यानंतर बांधकाम विभाग अनुरेखक जागा आहेत. 10वी पास ITI अनुरेखक व तत्सम समतुल्य परीक्षा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र लागेल. 15 जागा आहेत. याचबरोबर सर्वेअर बांधकाम विभागामध्ये जागा आहे. शासनाच्या महसूल विभागाकडील सर्वेअर संवर्गातील प्रचलित सेवा प्रवेश नियमानुसार शैक्षणिक पात्रता 6 जागा आहेत. पर्यावरण विषयक कामकाज यासाठी तुम्ही पाहू शकता की एकूण 15 जागा आहेत आणि यामध्ये शैक्षणिक पात्रता ME, BSc, MSc, MSc, त्यानंतर BSc botany, त्यानंतर विविध प्रकारची शैक्षणिक पात्रता येथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर तांत्रिक कामकाज यामध्ये टेक्निकल 15 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता येथे देण्यात आली आहे. BE computer, BE electronics, electronic अशा प्रकारची शैक्षणिक पात्रता आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये आपत्ती व्यवस्थापन व प्रशासन नियोजन, BE BSc electronic environmental, त्यानंतर ग्रॅज्युएशन इन डिझास्टर मॅनेजमेंट अशा प्रकारची शैक्षणिक पात्रता 6 जागांसाठी आहे. माहिती व जनसंपर्क विभाग अंतर्गत मास मीडिया जर्नलिझम विषयक कामकाज, bachelor in mass media journalism याकरता एकूण 5 जागा आहेत. MSc IT किंवा तत्सम संगणक परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ही पदे संपूर्ण PDF file पाहून घ्यायची आहे आणि येथे तुम्हाला अर्ज देखील करायचा आहे. हा ऑफलाईन अर्ज आहे. या अर्जाची प्रिंट काढायची आहे, संपूर्ण माहिती भरून तुम्हाला शैक्षणिक पात्रता लिहायची आहे. त्यानंतर इतर डिटेल भरून तुम्हाला इथे सही करायची आहे. याचबरोबर इथे पाहू शकता की स्वयंघोषणापत्र देखील आहेत. याची संपूर्ण माहिती भरून तुम्हाला येथे ॲड्रेस देखील देण्यात आला आहे. तर येथे पाहू शकता की इच्छुक उमेदवारांनी पुणे महानगरपालिकेच्या संबंधित खात्यामध्ये अथवा समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिका, तळमजला, शिवाजीनगर, पुणे येथे पुणे महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती जो अर्ज दिला आहे त्याची प्रिंट काढायची, आवश्यक कागदपत्रे यांच्या झेरॉक्स कॉपी जोडायचे आहेत, मूळ कागदपत्रे देखील सोबत न्यायचे आहेत आणि या संदर्भातला अर्ज येथे सबमिट करायचा आहे. अर्ज करण्याची मुदत 30 सप्टेंबरपर्यंत देण्यात आली आहे. 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.